जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव व अक्कलकुवा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे नुकसान झालेल्या भागात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी पाहणी केली, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकर नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन दिले. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील भांग्रापाणी परिसरात अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे नुकसान झाले असून हातातोंडाशी आलेला घास गेल्यामुळे शेतकरी वर्ग अतिशय संकटात सापडला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी आमदार आमश्या पाडवी यांनी शासनाकडे पाठपुरावा केला असून लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिले आहे. अक्कलकुवा तालुक्यात मे महिन्यापासून आजपर्यंत पाऊस पडत असल्याने शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान झाले आहे. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी भांग्रापाणी परिसरात अतिवृष्टीमुळे शंभर टक्के शेतपिकाचे नुकसान झाले असल्याने त्यांनी शेतात जाऊन पाहणी केली. शासनाकडे ताबडतोब याबाबत स्वतः शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला असून लवकरच भरपाई द्यावी या मागणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पालकमंत्री माणिकराव कोकाटे तसेच संबंधित विभागात पत्रव्यवहार केला आहे असे सांगितले. यावेळी चिवलुतारचे सरपंच दिनेश वसावे, दिरसिक पाडवी, यशवंत नाईक तसेच नुकसानग्रस्त शेतकरी व परिसरातील शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अक्कलकुवा तालुका भांगरापाणी या गावात शेतकरीकडे आम्ही आलो आणि व्हिजिट दिली असताना हे जांभली गावात त्या शेतकरीच्या शेतामध्ये आता हे बघून घ्या, कारण कंटिन्यू अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीने इतकी मोठी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे का जे धान्य होतं ते धान्य आज खायची वेळ आली आणि कंटिन्यू हे पाच साडेपाच महिने पाणी पो पाणी एवढ्या जोरात पडलं. आताही पाणी आज बी रात्री बी पाऊस पडला, आता खुलला आहे. पण या शेतकरीच्या शेतामध्ये आम्ही व्हिजिट दिली असताना आता विचार करा इतके मोठे हुक झाले आहे. म्हणून मी जरी शासनामध्ये आहे पण शासनाला माझी विनंती हे राहील का ताबडतोब या अक्कलकुवा धडगाव तालुक्यामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ताबडतोब चौकशी करू नये, ज्या ज्या शेतकरीची नुकसान झाली आहे त्या नुकसान भरपाई ताबडतोब सरकार करायला पाहिजे. हे मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे तर केलीच आहे, पण या जिल्ह्याच्या पालकमंत्रीला सुद्धा आम्ही सूचना पत्र दिलं आहे. जिल्ह्याचे कलेक्टर, तहसीलदार यांनासुद्धा मी हेच कॉन्से घेऊन जाणार आहे आणि त्यांना सांगणार ताबडतोब आपले सर्वे करा आणि शेतकरीला आता तेवढं तर देऊ शकत नाही सरकार, कोणी देऊ शकत नाही, पण आज ते मुंहमध्ये आलेला घास आज ते उगला गेला आहे, तर त्याच्यासाठी सरकारकडे मी मागणी करेल आणि जुरून शेतकरीला त्याचा मोबदला भेटायला पाहिजे म्हणून माझी सतत मागणी राहील. आणि या ता तालुकाचे तहसीलदार, तलाठी यांनासुद्धा मी आता इथून जाऊन लागेल ताबडतोब आदेश करेल आणि सर्वे करून त्या शेतकरीला त्या त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून मी शासनाकडे सुद्धा मागणी करणार आहे.